राजन चौधरी आणि माजी नगरसेविका रेखा राजन चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली रामनवमीनिमित्त या भव्य दिव्य अशा शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. श्री शंकर मंदिर, श्रीकृष्णनगर, पत्रीपूल, कचोरी, कल्याण पूर्व येथे श्री रामनवमी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. श्रीराम जन्मोत्सव निमित्त श्री सत्यनारायण पूजा, रामजप, महायज्ञ व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. आलेल्या मान्यवरांचे स्वागत शाल, श्रीफळ आणि श्रीरामाची प्रतिमा देऊन करण्यात आले. या महोत्सवाला हजारोंच्या संख्येने नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे मार्गदर्शक राजन चौधरी, स्वागताध्यक्ष रेखा राजन चौधरी, अध्यक्ष अतिश चौधरी, उपाध्यक्ष धर्मेंद्र गुप्ता, खजिनदार लालजी दुबे तसेच सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राम रामनवमी म्हणजे सण हिंदुत्वाचा, सण आनंदाचा, सण उत्साहाचा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्रीराम सेवा मंडळ आयोजित श्रीरामनवमी नवमी कचोरी प्रभागामध्ये साजरी केली गेली. या रॅली रॅलीमध्ये आपण सर्वांनी बघितलंच असेल किती मोठा जनसमुदाय होता आणि किती उत्साहाने सर्वजण या रॅलीमध्ये समाविष्ट झाले होते. हा रॅली काढण्याचा, हा रामनवमी साजरी करण्याचा एकच उद्दिष्ट आहे श्रीराम सेवा मंडळाचा की सर्वजण एकत्र आले पाहिजे आणि सर्वांनी एकत्र येऊन, म्हणजे जसं आपण बोलतो की एकच लक्ष हिंदू राष्ट्र, तर हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, रामराज्य पुन्हा स्थापित झालं पाहिजे आणि या उद्देशानेच आपण या ठिकाणी ही रामनवमी उठ उत्सव मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषाने साजरी करतो. तर माझी सर्व भाविक जे या ठिकाणी रामनवमी निमित्ताने रॅलीमध्ये समाविष्ट झाले होते त्या सर्वांना आमच्या श्रीराम सेवा मंडळाकडून खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
राम. सर्वप्रथम सर्व हिंदू बांधवांना आणि देश बांधवांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्रीराम सेवा मंडळाच्या माध्यमातून हा तेवीसवा वर्ष आहे.
जे रामनवमीचा उत्सव आम्ही मोठ्या थाटामाटात आम्ही साजरा करतो, त्याचा मुख्य उद्दिष्ट आहे की सर्व श्रीराम नाम सर्वत्र आणि हिंदू सर्व एकत्र हा मुख्य उद्दिष्ट घेऊन या रामनवमीच्या माध्यमातून सर्व हिंदू एकत्र येतात आणि मोठ्या उत्साहामध्ये रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. ह्या मंडळाला तेवीस वर्ष झाल्यामुळे आम्ही अनेक असे उपक्रम राबवलेले आहेत. जसं कोविडचा काळ आहे, आम्ही अनेक जयंतीचा साजरी करतो, मुलांना विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप आम्ही देतो, काही विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आम्ही आर्थिक मदती या मंडळाच्या माध्यमातून करतो आणि अशा अनेक असंख्य कार्य आम्ही या मंडळाच्या माध्यमातून करत आलेलो आहोत. रक्तदान शिबिर झाला, रोजगार मेळावा झाला आणि जे जयंती आहेत, छठ पूजा आहे, रामनवमीचा उत्सव आहे, कावड यात्रा आहे, गणपती उत्सव आहे, शिवजयंती आहे, आंबेडकर जयंती आहे, असे अनेक आम्ही जयंत्या या राम श्रीराम मंडळाच्या माध्यमातून अनेक वर्षापासून साजरे करत आलेलो आहोत आणि याही पुढे आम्ही करण्याचा मानस आहे. तुम्ही आता बघितलं असेल की खूप मोठा हिंदूंचा जनसागर तुम्हाला दिसला असेल की इकडचे स्थानिक जी लोक आहेत त्याच्यामध्ये आतुरतेने वाट बघत असतात रामनवमी कधी आहे आणि सर्वांच्या सहकार्याने हा यशस्वीपणे पार पाडतो. सर्व पोलीस प्रशासन, इकडचे स्थानिक कार्यकर्ते यांच्या अथक प्रयत्नांनी हा रामनवमीचा पर्व आहे हा यशस्वीरित्या पार पडलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जय श्रीराम.